शिरूर तालुक्यातील विघ्नवाडी ते रायमोहापर्यंत रेल्वे मार्गाची हायस्पीड चाचणी घेण्यात आली. यावेळी अनेक नागरिकांना देखील या ठिकाणी रेल्वे चाचणी होणार असल्याने सतर्क करण्यात आले होते. आज सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान हायस्पीड रेल्वेची चाचणी घेण्यात आली. अहमदनगर ते परळी हा रेल्वे मार्गचे काम सुरू असून गेल्या अनेक वर्षापासून या रेल्वे मार्गाचे काम सुरू आहे. मात्र अशा परिस्थितीमध्ये हा रेल्वे मार्ग कधी पूर्ण होणार? अहमदनगर, बीड आणि बीड ते परळी असा हा रेल्वे मार्ग आहे. मात्र गेली अनेक वर्षापासून या रेल्वे मार्गाचे काम कधी पूर्ण होणार याची सर्व बीड जिल्ह्यावासियांना प्रतीक्षा आहे. मात्र हळूहळू या रेल्वेचे काम आता वेगाने सुरू आहे. मात्र विघ्नवाडीपर्यंत ही रेल्वेचे काम पूर्ण झाले होते. मात्र आता विघ्नवाडी ते शिरूर कासार तालुक्यातील रायमोहा इथपर्यंत या रेल्वेचे काम झाले असून हे काम अत्यंत वेगात सुरू आहे. मात्र याचीच आज सोमवारी विघ्नवाडी ते रायमोहा हायस्पीड रेल्वेची चाचणी घेण्यात आली. यावेळी काही नागरिकांनी देखील या रेल्वेची चाचणी पाहण्यासाठी गर्दी केली होती. विविध ठिकाणी नागरिकांनी रेल्वेला पाहण्यासाठी गर्दी केली होती. मात्र प्रशासनाकडून ही रेल्वेची हायस्पीड चाचणी होणार असल्याचे अगोदर पूर्वसूचना देण्यात आलेली होती.
नाही, स्पीड नाही एवढी.
अशा प्रकारे रेल्वे विभागाच्या वतीने शिरूर कासार तालुक्यातील विघ्नवाडी ते रायमोहापर्यंत ही हायस्पीड चाचणी घेण्यात आली.